Karjat तालुक्यात यावर्षी पिण्याच्या पाण्याची टंचाई भेडसावत आहे. त्यात पाथरज ग्रामपंचायतमधील नागेवाडीमधील पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. वाडीमधील आदिवासी लोक आणि महिलांना काही किलोमीटर अंतर पायी जाऊन पाणी आणावं लागतंय. मात्र त्या भागातील कार्यकर्ते यांनी आदिवासी लोकांसाठी बोअरवेल खोदून दिली आणि त्यानंतर आता मात्र त्या बोअरवेलमधील पाणी गावातील विहिरींमध्ये टाकण्यात आलंय. दरम्यान गावाजवळ पाणी आल्याने आदिवासी महिलांची पाण्यासाठी पायपीट थांबली आहे. पाणी टंचाई दूर करण्यासाठी आदिवासी महिलांच्या डोक्यावरील हांडे हातात आणण्यासाठी केलेल्या कार्याबद्दल नागेवाडी ग्रामस्थांनी भास्कर दिसले तसेच ऋषिकेश राणे आणि जनार्दन खंडागळे यांचा सत्कार केला. Karjat Live Santosh Perne, Karjat.